नमस्कार शेतकरी बांधवांनो, लाल कोळी, पिवळा कोळी हा काही पॉली हाऊस, नेटशेड तसेच ओपन मधल्या काही पिकांवरची मुख्य कीड म्हणून आता पुढे येत आहे. ती नियंत्रणात आणण्याकरता आपण मोठ्या प्रमाणावर कीटकनाशकांचा वापर करतो. त्यामध्ये केमिकल कीटकनाशक मोठ्या प्रमाणावर असतात. पण मी तुम्हाला एक बायोलॉजिकल पर्याय त्याला सांगणार आहे. तो आहे I P L कंपनीचा Almite, ज्यामध्ये हिरसुटेला थॉम्सोनाई ही मित्र बुरशी आहे. ही मित्र बुरशी ज्यावेळेस आपण पिकावरती स्प्रे देतो त्यावेळेस ती लाल कोळी तसं पिवळ्या कोळीवरती स्वतःची वाढ करते आणि त्या किडीला पूर्णतः नष्ट करण्याचं काम करते. तर याचा जो डोस आहे तो दोनशे लिटर पाण्याकरिता पाचशे मिली इतका आहे. साधारणतः तुम्ही दर दहा ते पंधरा दिवसानंतर याचा स्प्रे घेऊ शकता. लक्षात ठेवा, कमी किमतीमध्ये लाल आणि पिवळा कोळी नियंत्रणात करायचा असेल तर तुम्ही I P L कंपनीचा Almite अवश्य वापरा. याची उपलब्धता कृषी विकास बीज भांडार या आपल्या संस्थेमध्ये आहे. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचे विसरू नका आणि युट्यूबला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.